ट्रॅक्टरखाली सापडून दुचाकी अपंग स्वाराचा दुर्दैवी मृत्यू. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर अपघात, अन्य एक जण जखमी. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या नादात झालेल्या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून बोरगावचा अपंग दुचाकीस्वार जागीच ठार झाला. ही घटना गुरुवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. भूपाल लक्ष्मण्णा अमण्णावर, वय वर्ष 71 असे अपघातात ठार झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कारदगा येथील एका खाजगी दवाखान्यात दाखवून बोरगाव येथील भूपाल अमन्नावर हे आपल्या दुचाकी क्रमांक KA 23 ES 7897 वरून औषध घेऊन गावी परत येत होते. बोरगाववाडी नजीक बोरगाव मार्गे शिरोळ येथील दत्त साखर कारखान्यास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर MH 23 B 9273 क्रमांकाच्या ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडून त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुचाकीवर मागे बसलेला मकबूल गवंडी वय 66 हा इसम जखमी झाला असून त्यास उपचारास चिकोडी येथील सरकारी दवाखान्यात हलवण्यात आला आहे. घटनास्थळी चिकोडी CPI Vishwanath Chougale यांच्यासह सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी पंचनामा करून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मृत अमन्नावर यांच्या पश्चात पत्नी, 3 विवाहित मुली असा मोठा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.